गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत बेल्हे या गावी अवैधरित्या एकशे सोळा वासरू व चार गायी एकूण एकशे वीस जनावरे कत्तल करण्यासाठी त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने दोरखंडाने बांधून ठेवलेल्या अवस्थेत मिळून आली. सदर ठिकाणी छापे मारून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून अल्ताब हमीद व्यापारी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुक्ताईबाई चौक, बेल्हे, जिल्हा पुणे; हसीफ शरीफ व्यापारी, वयवर्ष छत्तीस, राहणार पेठ आळी, बेल्हे, जिल्हा पुणे; कल्पेश रफ कुरेशी, वयवर्ष एकोणीस, राहणार पेठ आळी, बेल्हे, जिल्हा पुणे या सर्वांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल यांच्या सूचनेनुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री चौधर सर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश वाघमारे, तुषार पंधारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नाईक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू वीरकर तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व स्टाफ यांनी केली आहे.